आपल्याला लोणचं बनवायला किती कठीण वाटतं ना, पण असं काही नाही आहे. लोणचं बनवणं हे सगळ्यात सोपं होईल जर तुम्ही ही ट्रिक वापरली तर. तर बघा, हे लोणच्यामध्ये टाकण्यासाठी मी हा मसाला बनवला आहे. त्याच्यामध्ये मी मोहरीची डाळ टाकले, मेथी पावडर टाकून घेतलेली, हळद, लाल तिखट आणि हा भरपूर असा लसूण टाकलेला आहे आणि हा लोणच्याचा मसाला टाकलेला आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा लोणच्याचा मसाला इथे वापरू शकता. एवढंच आहे की मसाला बनवताना तेल मात्र थोडं कोमटच ठेवायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये सर्व मिश्रण असं टाकून आणि नंतर छानपैकी ते शिजवून घ्यायचं असं तेलामध्ये. आता आपला मसाला वगैरे छान असा बनलेला आहे. आणि आता इकडे करवंदाचं लोणचं जेव्हा आपण बनवलं तेव्हा खूप अशी करवंद शिल्लक राहिलेली, तर त्यातली ही करवंद मी आता थोडी राहिलेली अशी व्यवस्थित ठेचून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये या गावठीच कैऱ्या आहेत, त्याच्या अशा फोड्या करून घेते. अगदीच आकारातच केल्या पाहिजेत असं नाहीये. आता हे छानपैकी आपल्या आंब्याच्या फोड्या अशा बनलेल्या आहेत. आता बघा, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर त्याच्यामध्ये आपण आता ही हिरवी मिरचीसुद्धा टाकणार आहे. तर तुम्ही मिरचीचे तुकडे जर तुम्हाला जर मोठे पाहिजेत असतील तर तुम्ही मोठे ठेवा, जर छोटे पाहिजेत असतील तर छोटे ठेवा, किंवा मिरचीमध्ये तुम्ही एक चीर करून अख्खी मिरचीसुद्धा ठेवू शकता. मग आहे की नाही लोणचं बनवणं सोपं. मग आता हा तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा की आपण लोणचं कसं बनवतोय ते. आता बघा, इथे आपल्या सगळ्या फोडी अशा छानपैकी तयार झालेल्या आहेत, करवंद पण ठेचून झालेले आहेत, मिरच्या पण कापून झालेल्या आहेत. आणि आता बघा, हा लोणच्याचा आपला मसाला आपण बनवलेला तो त्याच्यामध्ये टाकलेला आहे. बघा मग लोणचं बनवणं किती सोपं आहे. मग तुम्ही पण अशा प्रकारचं लोणचं नक्की करून बघा आणि हे टिकतंही छान. मग कराल ना अशा प्रकारचं लोणचं. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा, जेणेकरून मी तुमच्याशी अजून छान छान रेसिपी शेअर करेल. आणि हे बघा, आपल्या करवंदांचं लोणचं आणि हे मिक्स लोणचं अगदीच कमी वेळामध्ये तयार झालेलं आहे. आणि हा मसाला मी जसं बनवला ना तसा तुम्ही कुठल्याही प्रकारच्या लोणच्यामध्ये जर टाकलं तर तुमचं लोणचं हे छानच बनेल. मग नक्कीच करून बघा आणि दमयंती रेसिपीज या चॅनेलला भेट द्या. आणि आता बघा, आपला किती लोणचं छान कलरही आलाय, दिसतो पण सुंदर आणि चवीला पण तो अगदीच छान असेल. मग करताय ना, नक्की करून बघा.